नीट परीक्षेतील भ्रष्ट कारभार आणि पेपरफुटीच्या विरोधात युवा महासंघ बुधवारी आंदोलन करणार आहे.
वैद्यकीय शिक्षणाच्या पात्रतेसाठी शास्त्र शाखेच्या विद्यार्थ्यांना नीट ही परीक्षा द्यावी लागते. ही राष्ट्रीय पातळीवर परीक्षा आहे. यासाठी विद्यार्थी मोठ्या मेहनतीनं, जिद्दीनं दिवसरात्र अभ्यास करतात आणि अचानक पेपरफुटीचे प्रकरण उघडकीस येते. यामुळे प्रामाणिक विद्यार्थ्यांवर हा अन्याय होतो. यात कोणाचा दोष आहे? जी नेहमीच वादाच्या भोवऱ्यात असलेली N T A National Test Agency या संस्थेच्या भोंगळ आणि भ्रष्ट कारभारामुळे विद्यार्थ्यांना अक्षम्य त्रास आणि शैक्षणिक नुकसानीला सामोरं जावं लागतं. अशा संस्थेच्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई झालीच पाहिजे आणि नीट आणि नेटच्या विद्यार्थ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, ही प्रमुख मागणी भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघ डी वाय एफ आय आणि विद्यार्थी आघाडी एस एफ आय यांच्या वतीनं दहा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता नवीन जिल्हाधिकारी कार्यालय इथं डी वाय एफ आयचे जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी आणि एस एफ आयचे जिल्हा सचिव मल्लेशम कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात येणार आहे. तरी सर्व बारावी इयत्तेत शिकणाऱ्या आणि नीट परीक्षा दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन युवा महासंघाच्या वतीनं करण्यात येत असल्याची माहिती महासंघाचे केंद्रीय समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं.
जुलै सकाळी ठीक अकरा वाजता पत्रकार भवन ते नवीन जिल्हाधिकारी कार्यालयावरती आमचा मोर्चा निघणार आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे ज्यांना डॉक्टर व्हायचं आहे, डॉक्टर होण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या विद्यार्थ्यावरती मोठा अन्याय या देशात झालेला आहे. चार जून रोजी या देशात नीटची परीक्षा पार पडली. या परीक्षेमध्ये प्रचंड गोंधळ झाला, पेपर फुटला. याचं कारण म्हणजे नॅशनल टेस्ट एजन्सी या एन टी ए सारख्या भ्रष्ट संस्थेने ह्या विद्यार्थ्यावरती अन्याय करण्याचं काम केलेलं आहे. त्या संस्थेवरती तात्काळ बंदी आणली पाहिजे. त्याचबरोबर त्या संस्थेतल्या भ्रष्ट अधिकारी अधिकाऱ्यावरती कठीण आणि कडक कारवाई झाली पाहिजे. ही मागणी घेऊन नीट आणि नेटच्या विद्यार्थ्यांना जो त्रास सहन करावा लागला, त्यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाच्या विरोधात त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. याकरिता डी वाय एफ आय आणि एस एफ आयच्या वतीनं हा मोर्चा निघणार.